महत्त्वाची अपडेट सध्या समोर येते थेट मुंबई शहरातून. उद्धव Thackeray ंची शिवसेना आणि त्यांचे मंत्री ज्या प्रकारे फोडले गेले त्याच प्रकारे अगदी शिंदेंनी देखील आता भाजपच्या मंत्र्यांना धक्का देण्याचं ठरवलं आहे. शिंदेंना कंटाळून थेट भाजपचा कॅबिनेट मंत्री उद्धव Thackeray ंच्या मातोश्रीवरती प्रवेश. मित्रांनो, खूप काय घडलंय अवघ्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. भाजप आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या गटामध्ये थेट शीतयुद्ध. महाराष्ट्राच्या राजकारणातून नेमकी बातमी. आपण जे पेरतो ते उगतं, जे व्हायचं ते व्हायला हवंच आणि आता नेमकं तेच घडत आहे. ते मुख्यमंत्री eknath shinde आणि ठाण्याचे सध्या भाजपचे मोठे नेते. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव Thackeray ंचे बहुतांश मंत्री नेते फोडले. आता त्यांच्यामुळे भाजपच्या नेत्यांना मात्र सध्या सत्तेतून बाहेर व्हावंसं वाटतंय. नवी मुंबई आणि नवी मुंबईचे लोकनेते म्हटले जाणारे गणेश नाईक आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना कंटाळून ते भाजप सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. ते कधीही कोणत्याही क्षणी उद्धव Thackeray ंची भेट घेऊन शिवसेनेत किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांनी ऐरोली आणि बेलापूर या 2 विधानसभा मतदारसंघावरती आपला दावा टाकला आहे. दोन्ही विधानसभा मला हव्या आहेत असे त्यांचं म्हणणं आहे. मात्र भाजपकडून त्यांना ग्रीन सिग्नल मिळत नाही आहे आणि इकडे uddhav Thackeray मात्र काही अंशी त्यांना पॉझिटिव्ह असल्याचं सध्या बोललं जातं आहे. आणि सध्या शीतयुद्ध आहे ते नवी मुंबईच्या कामगाराच्या प्रश्नांवरून शिंदे आणि नाईक यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वादंग सुरू आहेत. याचा फटका सध्या महायुतीला बसतोय, थेट भाजपला बसतोय आणि भाजपचे बडे कॅबिनेट मंत्री असलेले गणेश नाईक त्यांच्यासोबत जवळजवळ 50 ते 55 नगरसेवक, स्वतः आमदार, त्यांचा मुलगा माजी आमदार, खासदार आणि महापौर या सर्वांना घेऊन कधीही क्षणी शिवसेनेच्या मातोश्रीवरती प्रवेश करण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यामुळे हा प्रवेश नेमका कधी होतो हे पाहणं गरजेचं आहे. मात्र अद्याप गणेश नाईक यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा दुजोरा याला मिळाला नाही. मात्र सध्या शिंदेगट आणि भाजपमध्ये हे सर्वात मोठं यश अपयश चालू आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.